श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे कच्च्या कैरीचे आंबट गोड लोणचे. खूप छान लागते हे आंबट गोड लोणचे. त्यासाठी मी इथे कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, बघा आंब्याच्या. हे बघा मस्त कैऱ्या आहेत. आता मार्केटमध्ये खूप छान कैऱ्या येतात आहेत, तर तुम्ही नक्की हे ट्राय करा. तोंडाला चव नसेल तर तोंडाला चव येते याच्याने. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी अगदी थोडंसंच साहित्य लागतं, त्या त्यासाठी मी इथे चार टेबलस्पून साखर घेतलेली, म्हणजे चवीनुसार घ्यायचे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून हळद पावडर घेतलेली आहे, एक टेबलस्पून मी घरचा आपला लाल मसाला घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तर आता आपण करूया. तर मी आधी सर्वप्रथम आता ही कैऱ्या मी कापून घेते, सालासकट कापून घ्यायची आहे. देठ देठाचा भाग टाकून देऊन सालासकट मी कापून त्याच्या फोडी करून घेते आणि मग दाखवते. हे बघा आता मी कच्चे कैरीचे मस्तपैकी तुकडे बारीक फोडी करून घेतल्या. इतका मस्त वास सुटला आहे, कापतानाच किती वास सुटलेला आहे त्या कच्च्या कैरीचा. त्याच्यात कोय होती, बारीक कोय, म्हणजे एकदम मस्त होती. तर आता आपण त्याच्यामध्ये सर्व हे टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊ, असं चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार आपण साखर टाकायची, ज्याला जसं आवडतं तसं. आणि जरा असं आंबट गोडसर असलं ना तर खूप छान टेस्ट लागते. हळद पावडर टाकूया आणि हा मसाला आणि हे तेल, दोन टेबलस्पून तेल. आता आपण याला मिक्स करून घेऊ. तुम्हाला मसाला जसा म्हणजे आवडतो जास्ती कमी जास्ती त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता आपण याला चांगलं मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. पण मला थोडासा मसाला कमी वाटतोय, आम्हाला जरा मसाला लागतो तर मी थोडासा टाकते. तुम्हाला जर पाहिजे कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी टाका. आणि थोडी साखर पण पाहिजे, जर आंबट आहेत कैऱ्या आंबट आहेत ना त्याच्यामुळे साखर टाकायची. आणि मस्त खूप छान लागतं आंबट गोड लोणचं, असं खूप छान नुसतं तुम्ही असं खातील. आमच्या लहानपणी ना आमच्या मामाकडे वाडी होती, मस्त आंब्याची झाडं, सगळी झाडं असायची. तर आंब्याची झाडं तर कैऱ्या पडायच्या ना वरून, मग आम्ही मस्तपैकी असं दुपारच्या टायमात आंबट गोड लोणचं करून खायचो, खूप मजा यायची. आणि खरंच खूप छान लागतं हे लोणचं खायला. असं नुसतं पण तुम्ही खाऊ शकतात वाटीत घेऊन, इतकं छान लागतं. आणि आपल्या जेवणासोबत तर एकदम मस्त लागणार. आता हे झालं का आपण हाताने त्याला सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. हाताने असं मिक्स करून घ्यायचं.
मग त्याला हळूहळू ते थोडंसं असं पाणी सुटतं जरा आणि ते मुरतं चांगलं, म्हणजे मीठ साखर चांगली मुरते मसाला आणि मस्त लगेच तोंडाला पाणी येतं. हे लोणचं बघून तोंडाला पाणी येतं. झालं, अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे कैरीचे आंबट गोड लोणचे. तर अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे कैरीचे आंबट गोड लोणचे. आता मी एक फोड खाते, आता मला राहवत नाही. हम्म. एक नंबर, मस्त. नक्की ट्राय करा तुम्ही. साखर बऱ्यापैकी टाका म्हणजे छान लागतं ते आंबट गोड लोणचे. नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. हे बघा, आता आपण मस्तपैकी वाटीमध्ये काढून घेऊ. साखर पाहिजे याला बऱ्यापैकी तर छान लागतं. कमी साखरेचं आंबट आंबट लागेल. साखर टाकायची जरा. साखरेने त्याचं पाणी पण वळलं जातं असं मस्तपैकी आणि खायला खूप खार खार म्हणजे खार लागतो ना, तो साखरेमुळेच होतो तो. आणि ते मस्त लागतं खूप छान. अशा प्रकारे खाण्यासाठी आपलं कैरीचं आंबट गोड लोणचं खूप छान लागतं, नक्की ट्राय करा. तर कैऱ्या खूप छान आल्यात बाजारामध्ये. हे बघा, अशा प्रकारे खाण्यासाठी कैरीचे लोणचं नक्की ट्राय करा. अशा प्रकारे कमी साहित्यात झटपट पाच मिनिटात होणारे आंबट गोड कैरीचे लोणचे नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.